नमस्कार, मी लहु महादेव बनसोडे, अमजाती आश्रम शाळा संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्याकडून नवीन वर्षाच्या सर्व महा जनतेस सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये दोन महिने झाले निवडणूक पूर्ण प्रक्रिया पूर्ण होऊन मंत्रिमंडळ निर्माण होऊन आणि मी सुद्धा माझ्या शेतकरी बांधवासाठी शेतकऱ्यासंबंधीचं चिन्ह मोगडा टिलर या चिन्ह विधानसभा लढवलेली आहे लढवली असून माझ्या आतापर्यंत दोन महिने झाले तरीसुद्धा शेतकऱ्यांचे कुठले प्रश्न कुणाच्या लक्षामध्ये नाही, कुणी विचारसुद्धा केलेला नाही. आता उदाहरण घ्या, आता सोयाबीन आहे, तूर आहे, कपाशी आहे, ऊस असेल, तर सुरुवातीला ज्यावेळेस ज्यावेळेस त्यांची पेरणी करता वेळेस नांगरणीचे भाव पहा, तसेच बोकण्याचे पेरणीचे भाव पहा, बीज बियाचे खताचे, आता बियाचे भाव त्या पेर पेर पेरतेवेळेस किती भाव होते, खताचे भाव त्यावेळेस किती भाव होते, आणि आता ज्या उत्पन्न निघाले उत्पन्न हा भाव काय शासनाने चार हजार आठशे रुपये भाव बांधलाय आणि त्याच्यामध्ये सुद्धा कुठं तीन चार चार हजार सुद्धा भरपूर भरपूर भाव नाही सोयाबीनला. हे सगळे व्यापारी व्यापारी आता शेतकरी मजबूर असतो, मग शेतकऱ्या ते पीक ते व्यापाऱ्याकडे घालणं पर्याय नाही. मग शेतकरी त्या मजुरीचा फायदा, शेतकऱ्याचा मजबुराचा व्यापारी फायदा घेऊन त्यांना अल्प याच्यामध्ये म्हणजे भाव दिला जातो आणि शासन त्याच्यावर कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाही. सोयाबीन तसे तूर आहे, कपाशी आहे, ऊस आहे, ह्याच ह्याच पद्धतीनं. तर त्यावेळेचा भाव सुरुवातीचा भाव कसा आहे, सुरुवातीचा भाव किती भाव असतो याला बियाला खताला, आणि आजचा भाव म्हणजे ह्या शेतकऱ्यांची हरासमेंट करायची का? हा, तर माझी माननीय कृषी मंत्री साहेब यांना विनंती आहे की जी भाव आहे सोयाबीनचा, सोयाबीनचा भाव आता चार हजार आठशे नऊशे रुपये बांधला त्याप्रमाणे भाव द्या. आणि जे शेतकरी म्हणजे जे व्यापारी शेतकऱ्याचे म्हणजे पीक सोयाबीन राजमा आहे किंवा मग कपाशी आहे ह्यांचा जे कमी भाव त्यांची चौकशी करा, त्यांच्या पावत्या मागवा, पावतीची खात्री करून घ्या आणि त्यांच्यावर त्या भावानं त्यांना ते पैसे द्या, नाहीतर त्यांच्यावर कारवाई करा. मी शेतकऱ्याचा माणूस आहे, मी शेतकऱ्याचा आहे, शेतकऱ्याचाच बाजू घेऊन मी विधानसभा म्हणजे माझा अजेंडा शेतकऱ्याचा होता, जाहीरनामा. शेतकऱ्याचं पीक कर्ज आहे, पीक विमा आहे, बँके त्रास देतात ते आहे. पुन्हा सौर ऊर्जा, आता लाईट आहे, लाईट मोफत, लाईट मोफत मान्य हो, लाईट मोफत शेतकरी लाईट भेटते. हा, शेत पिकं बघा येऊन वाळायला लागले शेतकरी शेतकऱ्याचे, तर आता निरंतर त्यांना जावं लागतंय. त्याच्यात पर्याय आहे ना मग, त्याच्यामध्ये पर्याय आहे सौर ऊर्जा मोफत देणार, पैसे घेतात त्या ह्याच्यासाठी योजनेसाठी. का पैसे, काय गरज पैशाची? अहो ते पैसे जे समजा आपण आता समजा आपण जे फालतू खर्च करतो ते खर्च माझ्या शेतकरी बांधव आमच्या शेतकऱ्यासाठी करा ना. हा, कशाला पैसे घेतात शेतकऱ्याचे? शेतकरी पैसे देऊ नका त्यांना, मागल त्यांना मोफत सौर ऊर्जा द्या. हा, आणि जर शेतकरी जागला तरच तुम्ही जागणार आहेत, शेतकरीच नाही जागलं तुमचं काय? तुम्ही काय खाणार आहे तुम्ही सांगा मला, एकच प्रश्न सांगा. तुम्ही समजा शेतकऱ्यांनी ठरवलं की आम्ही पीक कुठलंच पीक होणार नाही, तुम्ही काय खाणार आहेत? पैसे खाणार आहेत ना, पैसे भागणार आहेत, आणि तुम्हाला पैसे कुठून येणार आहेत हे लक्षात घ्या. तर माझी अशी विनंती आहे कृषी मंत्र्याला की तुम्ही जी बांधलेले भाव ते बांधले पूर्ण बांध भाव द्या. कपाशीचा असेल, ऊसाचा असेल, सोयाबीनचा असेल, राजमा असेल, ही जी पिकं आहेत ह्या पिकांचे त्यांना प-, त्यांना पूर्ण पैसे द्या. आणि जे अल्प पैशा अल्प खरेदी करा, अल्प पैशामध्ये खरेदी करतात त्यांची त्या पावत्या घ्या आणि पावत्या चेक करा प्रत्येक खरेदी केंद्रावर जाऊन, त्यांच्या त्या व्यापाऱ्याकडे जाऊन, आणि त्यांच्यावर त्याच भाव द्या, नाही त्यांच्यावर कारवाई करा.
शेतकऱ्याच्या संबंधित आपलं मागील काळापासून काम आहे का?
हा, खूप वर्षापासून, कारण मी शेतकरी आहे ना, शेतकरी मला खूप वाटत नाही वेदना ह्या खूप त्रास होतो तुम्हाला सांगतो शेतकऱ्याचा. कारण मी जवळ माझं जीवन म्हणजे प-, चौथी शाळेत चौथी पाचवी वर्षापासून मी शेतीमध्ये आहे. शाळा म्हणजे शाळा शे-, शेती करत करत शाळा शिकलो, शिक्षण झालं माझं बी कॉम आहे. शाळा म्हणजे तिकडे संध्या दिवसभर कॉ-, शाळा कॉलेज करायचं, संध्याकाळी हे करायचं, अभ्यास करायचा आणि शेतामध्ये काम करत राहायचं आम सुट्टीमध्ये.
आज शासनाच्या सोयाबीन खरेदी केंद्रावर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भाव आहे, तर शेतकऱ्याला हा परवडत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
तर शेतकऱ्यांनी क-, म्हणजे शासन, हे माझी विनंती आहे कृषी मंत्र्याला की बाबा तुम्ही जी भाव बांधला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये ह्या प-, उलट वाढवा, वाढवा उलट उलट वाढवून द्या. आणि कारण शेत कसं काय कसं तुम्हाला सांगतो की ही जी समजा आपण सोयाबीन पेरायची त्या टायमाला भाव किती, किती भरमसाठ असतात भाव, आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचा माल बाजार मार्केटला आला की ती भाव कमी होतो, आणि कमी होतो, कमी होऊन काय होतो ते हे व्यापारी जास्त खाजगी व्यापारी ते कमी पैशामध्ये घेतात, म्हणजे शेतकऱ्याची मजबुरीचा गैरफायदा घेतात. तर माझी विनंती शेतकरी कृषी मंत्र्याला किंवा साहेबांनी अशी त्यांना विनंती करतोय की बाबा हे जे खाजगी व्यापारी आहेत त्यांची ती पावत्या चेक करा, शेतकऱ्यांना त्या भाव दिलाय का, त्या भावान, अ, म-, चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाप्रमाणेच प-, पैसे द्यावे त्यांनी, आणि ते चेक करून त्या, त्यांनी जर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भाव नाही दिला तर त्यांच्यावर कारवाई करावी.
आज बऱ्याच शासकीय खरेदी केंद्रावर ऑनलाईन शेतकऱ्यांनी नोंदणी करून ती खरेदी केंद्र चालूच झाली नाहीत, ती शेतकरी अडचणीत आले, त्याबद्दल?
तर मी त्याबद्दल मी शासनाला विनंती करणार आहे आणि किंवा हे खरेदी केंद्र तात्काळ चालू करा.
आणि त्यांना शेतकऱ्या माझ्या कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे, कुठल्याही पद्धतीचा त्रास झाला नाही पाहिजे शेतकऱ्याला. आणि मोकळ्या मनाने त्यांना त्या खरेदी केंद्रावर माल घ्या, पैसे द्या, लवकर वेळ लावू नका, वेळेमध्ये म्हणजे लवकर पैसे द्या. अशी मी त्रास जाऊन रोज छाडणार आहे.
टिलर हे चिन्ह घेऊन निवडणूक लढवली, शेतकऱ्याचे काही प्रश्न मांडले होते. शेतकऱ्या येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना आहे.
तर शेतकऱ्यांनी आपला जे जाहीरनामा.
त्याचाच प्रश्न म्हणजे शेतकऱ्याचाच संबंधित घेतो. शेतकऱ्याचं जे त्यांचे जी जाहीरनामध्ये ह्याला का ते पिका मार्केट बाजार, हा बाजार स्थळ ते मार्केट, ते सोयाबीन, ऊस, कपाशी आणि राजमा ही जी पिकं आहेत ही वेगळी मिळून देणार आहे आणि सौर ऊर्जा मोफत करणार आहे, म्हणजे मागणी करणार आहे. आणि आपल्या ज्यांना की मोफत मी दिली एकनाथ शिंदे साहेबांनी स्वागत, हा जो विषय आहे तो मोफत म्हणजे कंटिन्यू ठेवा ना. झोपायचे का नाही, मला काय देणार, रात्र थंडीत काकड लागतो, परत वेळेवर त्यांना कुठलं साधन भेटत नाही. हा जेवढं समजा जेवढं त्यांना भिजल तेवढं भिजल, ते का थोडं कंटिन्यू चालून ठेवणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा जर मोफत दिली आणि कंटिन्यू ठेवलं तरी
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की तुमची ती मागणी शासन दखल घेतली आणि पूर्ण, परंतु लाईटच येत नाही सध्या आणि त्याच्यावर उद्योग यंत्रणा दिली पाहिजे
त्यांची जाहीर त्यांनी घेतलेली म्हणूनच त्याची आणखी ती मागणी करणार आहे मी. त्याच्यावर त्याच्यावर जर लोड येत असेल एक रुपया बी घेऊ नका त्यांच्याकडून, पैसे घेतले असं लक्षात यायला लागले.
आणि ते मोफ हा मोफत द्यावे असं तुमचं म्हणणं.
ऐका का, एक रुपया घेऊ नका त्यांच्याकडून.
हम्म.
का शेतकरी जगला तर तुमच्या तुम्ही काय करणार आहे? शेतकरी चांगलं चांगलं राहणार आणि शेतकरी नाही जगल्यास काय करणार?
हो,
ह्याचा अभ्यास पण होणार आहे, कुठून कुठं उत्पन्न साधन कुठं आहे त्याचा फायदा ते लक्षात घे ना, हे कसं कळत नाही?
निवडणूक संपली, निवडणुकीमध्ये अनेक जण शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलत होते, शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत होते, मात्र.
लोक संपलेले आहेत. मात्र आपण पुन्हा शेतीच्या संबंधित बोलतात, पुन्हा शेतकऱ्याच्या संबंधित बोलतात. मग येणाऱ्या काळात पेरणीच्या वेळी जो भाव असतो ज्या पिकाला तो भाव नंतर करायचा तेव्हा तो भाव बदललेला असतो. याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे? शासनाने काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
याच्यामध्ये शासनाने करायला एक एकच योजना करावी, जे त्यांचे खरेदी केंद्र आहेत पूर्ण जेवढे खरेदी केंद्र आहेत ते केंद्र चालू केले पाहिजे, तात्काळ चालू केले पाहिजे. म्हणजे त्या पिरियडमध्येच समजा जो शेतकऱ्याचा बा म्हणजे माल मार्केटमध्ये येतो सुरुवातीला चालू करायला पाहिजे. आणि सुरुवातीलाच चालू केल्यानंतर त्याच्यामध्ये बघा शेतकऱ्याला कुठे अडचण येणार नाही आणि खाजगी वाहन खाजगी ह्याच्या कारण व्यापाऱ्याकडे जाणार नाही. का मग शेतकऱ्या त्याच्यामध्ये फायदा होऊन शेतकरी खुश आणि मालामाल शेतकरी होईल. आणि शेती कसा सुखी माणूस म्हणजे ही माणूस आहे असं काय त्याला हे थोडं जरा तरी खुश होऊन ते आपल्या आणि त्याच्यामध्ये हे करतात. त्यासाठी सुरुवातीला त्यानं खरेदी केंद्र चालू करायला पाहिजे आणि ठ ठरवून द्या, भाव ठरवून द्यायचा आणि खेत खेत केंद्र चालू करायचा. आणि जे समजा खाजगी तर खाजगी खाजगी बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे का बा ह्या भाव कोणत्या भावाने घ्यायला लागलाय, हा कसा घ्यायला लागलाय, आणि त्याच्यावर त्यानं ख ख ती ख ते म्हणजे खाजगी व्यापारी असतील किंवा खत बिबारी दुकान असतील ह्यांचे बारकाई लक्ष ठेवलं पाहिजे आणि बारकाई लक्ष ठेवून कारवाई केली पाहिजे त्याच्यावर. तर ते ह्यांच्यावर आळा बसेल आणि शेतकऱ्याचा माल व्यवस्थित जाईल आणि शेतकरी सुखी होईल, तर त्यांना आत्महत्या आत्महत्या करण्याची गरज पडणार नाही.
शेतकरी तीन चार महिने पिकासाठी त्याला परवडत नाही, मात्र व्यापारी दोन दिवसामध्ये शेतकऱ्यापेक्षा जास्त पैसे, तर त्यामध्ये बदल झाला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, एका दिवस शेतकरी माल माल होतोय, तुम्ही आज माल तुम्ही माल टाकला तर संध्याकाळी त्याचा माल जात नाही. एका दिवसात माल दोन दिवस नाही, आणि चार चार तीन तीन महिने तीन तीन महिने चार चार महिने राखायचे शेतकऱ्यांना मरायचं. आता अपेक्षा ठेवते घ्यावं, आता आता आपण स्वप्न बघ हे घेऊ ते करू असं करू, पूर्ण कुटुंबाचं स्वप्न असतंय. आणि ते स्वप्न ज्यावेळेस माल मार्केटमध्ये येईल, बाजारामध्ये येईल, त्यावेळेस ते स्वप्न हे व्यापारी म्हणजे खरेदी केंद्र म्हणजे सुरू न झाल्यामुळं आणि त्यांना म्हणजे रखडत ठेवल्यामुळं ही खास त्यांना पर्याय म्हणून त्यांना खाजगी व्यापाऱ्याकडे जावं लागतं आणि खाजगी व्यापारी ती ती मन मानेल मन मानेल त्या भावाने ते खरेदी करतं आणि त्यांना गुपचूप गुपचूप असं गपचूप असं ते विकून परत यावं लागतं. त्याच्यामध्ये स्वप्न म्हणजे विभंग म्हणजे विभंग होत जातं ते स्वप्न त्याचं.
म्हणजे कालची निवडणूक संपली असली तरी शेतकऱ्याचे प्रश्न संपलेले प्रश्नावर तुम्ही बाजूला जाणार नाहीत. हे प्रश्न घेऊन तुम्ही पुन्हा आणखी त्या सुद्धा तुम्ही याच प्रश्नावर जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत यांच्यासाठी नियोजन आहे काय, कसे आपलं काम असणार आहे आता?
नाही आता.
की आता शासन शासनाला विनंती करणार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या आणि त्यांची त्यांचं दुःख जाणून पुन्हा निवेदन देऊन म्हणजे बघणार म्हणजे त्यांच्याकडून हे कामच करून
गाठणार आहात, मंत्र्याला गाठणार आहात, कृषी मंत्री आणि हे प्रश्न
मंत्री गाठणार, राज्यपाल राजभवनमध्ये जाऊन भेटन,
राजभवनामध्ये जा
आयोगाला भेटणार,
हा आणि हे सर्व प्रश्न तुम्ही तिथं चालूच राहणार.
वाटल्या दिल्लीला सुद्धा कृषी मंत्री जाऊन भेट, सामाजिक न्याय मंत्री आहे तिथेही माझे संबंध आहेत, तिथे करू शकतो मी सुद्धा.
म्हणजे एकंदरीत शेतकऱ्या
कारण मी शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्यात माणूस शेतकरी माणूस शेतकऱ्यासाठी झटणार आहे ना मी.
चालू.
निवडणूक फक्त पुळका दाखवत होते, मी शेतकरी, मी असं करीत तसं. शेतकऱ्यात काय कर देवा, चला बाबा हा करतील नाही, बघायची गरज नाही, पण मी शेतकऱ्याच्या बाजूने आहे आणि शेतकऱ्याची बाजू शेवटपर्यंत लढणार आहे शेतकऱ्याच्या बाजूने.
मग यापुढील काळात देखील आपण निवडणुका कुठल्या,
या पडा
मग येणाऱ्या काळात आपण कुठली निवडणूक लढवणार आहात का आणखी एक शेतकऱ्यांसोबत राहून तुम्हाला काम करा.
या या आता कसं असते म्हणजे सत्तेमध्ये गेलं तरच आपला हक्क बोलता येतं. आता बाहेर काय आपण सत्तेच्या बाहेर आपल्याला काय बोलता येत, काय करू शकतो समजा हे आपण मार करू शकतो, पण मध्ये राहून मध्ये राहून जेवढं करता बाहेर किती वर्ष झाले एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून म्हणजे शाळा चालू आहे, आश्रम शाळा चालू आहे. हा आणले समजा सगळ्या प्रकारे समजा केले, मग बाहेरून केलं गेल्यास वेळ लागत नाही, बाहेरच वेळ लागतोय, त्याच्यामुळे ते आपल्याला येणारी जी निवडणूक आहे जिल्हा परिषद आपण यांच्या आशीर्वाद लढ लढवून लढवण्याचा आणि प्रयत्न करणार आहे.
महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आश्रमशाळा आणि कालची विधानसभा त्यांनी टिलर या चिन्हावर लढवलेली आहे. विधानसभा मतदारसंघातील जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आता शेती सर्वांनाच आहे, शेती हा प्रश्न मोठा आहे, प्रश्न घेऊन ते कालची निवडणूक लढले होते. भविष्य याच प्रश्नावरती आणखी काम करणार आहेत. आणि या भागातला सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, या शेतकरी आहेत, असे शेतकऱ्याचे अनेक प्रश्न घेऊन ते म्हणतायत की येणाऱ्या काळामध्ये मी भेटणार आहे, कृषी मंत्र्यांना भेटणार आहे, राज्यपालांना भेटणार, संसद भवनामध्ये सुद्धा जाऊन शेतकऱ्याचे प्रश्न साठी कायमस्वरूपी.